संवाद मराठी लाईव्हच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर सुनील पाटील, माजी नगराध्यक्ष खोपोली, प्रदेश उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. उरण मोरा येथे महर्षी वाल्मिकी जयंती उत्साहात साजरी. भारतीय वाल्मिकी समाजाच्या वतीने उरणमधील सिद्धार्थनगर मोरा येथे महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त रॅली काढण्यात आली. वाल्मिकी महाराजांची भगवान भूमिका हरपाल चांद्रू वाल्मिकी यांनी साकारली. लवची भूमिका अद्विक वाल्मिकी आणि कुशची भूमिका देवेश वाल्मिकी या चिमुकल्यांनी पार पाडली. महर्षी वाल्मिकी महाराजांच्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने वाल्मिकी समाज बांधवांनी आणि महिलांनी भाग घेऊन आपली उपस्थिती दर्शवली. वाल्मिकी महाराजांची भगवान रॅली त्रास न देता यशस्वीपणे पार पडली. लहान मुलांसाठी सांस्कृतिक डान्स आणि लकी ड्रॉचा कार्यक्रम घेण्यात आला. आलेले सर्व पाहुणे आणि वरिष्ठ पदाधिकारी यांचा सन्मान करण्यात आला. विठ्ठल ममताबादे, Sanwad Marathi live, Uran.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.